नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा, मी बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे आणि एकदम झटपट होते ही भाजी, खूप लवकर होते आणि खायला पण टेस्टी आहे. चला तर मी तुम्हाला याची रेसिपी सांगते. हे मी पॅनमध्ये तेल टाकलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरे आणि मोहरी. इतक्या लवकर होते ना ही भाजी, खूपच आणि टेस्टी पण लागते. टिफिनसाठी वगैरे खूप छान आहे. आता ह्याच्यामध्ये टाकलेले कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट, हे लाल तिखट, हळद आणि आता उकडलेले बटाटे मी कट करून ठेवलेले होते ते टाकायचे आहेत. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता याच्यामध्ये आता मी टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी थोडीशी वरतून. आणि याची अजून टेस्ट वाढण्यासाठी मी अजून एक याच्यामध्ये मसाला टाकणार आहे, तो आहे मॅगी मसाला. तो पण याच्यामध्ये टाकायचा आहे थोडासा. खूप छान होते या मसाल्याने भाजी, याची टेस्ट अजून वाढते. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि याच्यावरतून मस्त कोथिंबीर टाकायची आहे कट करून. वाह, किती सुंदर दिसत आहे बघा, खूप छान झालेले आहे. मला नक्की कमेंट करा. आता याला मी थोडंसं झाकून ठेवणार आहे. वाह, आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.